आम्हा लोकांना आता हा विचार करण्याची वेळ आली की राज्य चालवण्याच्या संबंधीचं काम काही घटकांना करावं लागतं आणि देश चालवायची सुद्धा जबाबदारी घ्यावी लागते. शिवराज पाटील साहेब, आम्ही अनेक वर्ष राज्यातही काम केलं आणि देशातही काम केलं आणि आता आम्ही या वयाला येऊन पोहोचलो की पुढचं देशाचं आणि राज्याचं काम करण्याच्यासाठी भागाभागातून कर्तृत्वान नवी पिढी आपण आणली पाहिजे आणि तिच्यामार्फत तुमच्या प्रश्नाची सोडवणूक केली पाहिजे. आणि म्हणूनच या ठिकाणी लोकसभेला जाण्याच्यासाठी राणा पाटलांची निवड केली गेली. त्यांना तुम्ही मोठ्या मताने विजयी करा. माझी खात्री आहे की या जिल्ह्याचा नावलौकिक वाढवण्याच्या संबंधीची कामगिरी ते करतील. राज्य आणि देशात काम करण्याची कुवत असलेले लोक
फार मोठा होता. सुद्धा मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो.
यांना मदत करणे हे काँग्रेसचं राष्ट्रवादीचं धोरण होतं. आणि म्हणून लातूरच्या मार्फत विलासराव देशमुख असतील, चाकूरकर असतील, शिवराज पाटील निलंगे, शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील, या सगळ्यांनी या भागाची सेवा केली, महाराष्ट्राची सेवा केली, देशाची सेवा केली.
तुम्ही बघा, नांदेड जिल्हा तुमच्या पलीकडे आहे.
आणि आता Osmanabad मधून तशा प्रकारचा प्रतिनिधी हा देशामध्ये पाठवावा हा आम्हा लोकांचा विचार आहे आणि त्यासाठी आम्ही राणाची निवड केली. अनेक ठिकाणी आम्ही तरुण लोक निवडले. इथे राणा पाटील आहेत, शेजारी परभणीमध्ये राजेश विटेकर आहेत, पलीकडे बीडमध्ये सोनवणे आहेत, नगर जिल्ह्यामध्ये संग्राम जगताप तरुण मुलगा उभा केला आहे, नाशिकमध्ये भुजबळ तरुण कार्यकर्ता उभा केलेला आहे, Thane मध्ये परांजपे नावाचा तरुण कार्यकर्ता उभा केलेला आहे. अशी अनेक नावं सांगता येतील. या तरुणांची जाणीवपूर्वक निवड आम्ही केली, कारण मगाशी मी सांगितलं की शंकरराव चव्हाणांच्यापासून शिवराज पाटील चाकूरकर असो, विलासराव देशमुख असो, निलंगेकर साहेब असो, या सगळ्यांना काँग्रेस पक्षाने त्या कालखंडामध्ये विचार केला, संधी दिली आणि त्यामुळे ते महाराष्ट्र आणि देश चालवू शकले.